नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सेनापती बापट रोडवर कारचालकावर प्राणघातक हल्ला, गाडीला साईड न दिल्याने केला हल्ला. कारचालक तरुणावर तीक्ष्ण शस्त्राने वार करण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी सेनापती बापट रस्त्यावरील वेताळबाबा चौकात घडली असून तरुणावर वार करून आरोपी कारमधून पसार झाले आहेत. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी तिघांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पृथ्वीराज कुमार नरवडे, 19 वर्षे, राहणार भोसले नगर, गणेश खिंड रस्ता असे गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर महेश प्रमोद पवार वय 29 वर्ष, रोहित अशोक धोत्रे वय 24 वर्षे आणि आकाश विलास कुसाळकर वय 34 वर्षे, राहणार वडारवाडी असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पृथ्वीराज आणि आरोपी हे ओळखीचे नाहीत. शनिवारी दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी पृथ्वीराज सेनापती बापट रस्त्याने कारमधून निघाला होता. त्यावेळी आरोपी पवार, धोत्रे, कुसाळकर हे पाठीमागून त्यांच्या कारमधून आले. पुढे जाण्यास जागा न दिल्याने आरोपींनी पृथ्वीराजला शिवीगाळ करून त्याच्याशी वाद घातला. त्यानंतर आरोपींनी कारने त्याचा पाठलाग केला. सेनापती बापट रस्त्यावरील गजबजलेल्या वेताळबाबा चौकात आरोपींनी कारचालक पृथ्वीराज याची कार दुपारी 1:30च्या सुमारास अडवली. आरोपींनी त्यांची कार आडवी लावली. आरोपींनी पृथ्वीराज याला त्याच्या कारमधून बाहेर ओढले. त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एका आरोपीने पृथ्वीराजच्या डोक्यावर तीक्ष्ण शस्त्राने वार केले. तुला आता जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन आरोपींनी त्याला बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच चतुशृंगी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पसार झालेले आरोपी पवार, धोत्रे, कुसाळकर यांना अटक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शोभा भांडवलकर पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.